पहिली गाडी तिच्यासाठी होती, ती खराब झाली, आता ही माझ्यासाठी गाडी. बॅग कसं वाटतंय? ॲक्सेसरीज फ्री दिले तर बरं होईल आम्हाला.
ॲक्सेसरीज नाही ना, ola कंपनी ॲक्सेसरीज देत नाही. डीलरशिप असते तुम्हाला दिली असती.
बरं बरं. गाईज, आता आलो आहे आम्ही पेढे घ्यायला, दरवाडी पेढेच्या इथे, कारण गाडीसाठी आता गाडी आणायला जायचं ना, त्यामुळं. गाईज, आम्ही हार पण घेतलेले आहेत गाडीसाठी. त्यानंतर आलो आम्ही किराणा दुकानावर, आम्हाला घ्यायचं होतं नारळ आणि एकदम छान नारळ दिसते इथं व्हाईट व्हाईटमध्ये. हो, हे बघा काही नवीन तरी पण मारतो देतो नाही. हा राहू दे, होऊन जाईल, आपल्याला काढता येते, काय नाही राहू दे. मी पण ट्राय केलं थोडं, एकदम छान आणि एकदम ओलं ओलं नारळ आहे ना, छान वाटतंय. बघू आता, एकदम एवढं नवीन नारळ तर मी पहिल्यांदाच हे केले.
तर गाईस, आता आम्ही जात आहे आमची गाडी घेण्यासाठी. हे होय. तर गाईज, इथं आलो आम्ही, गाडी पार्किंगला लावत आहेत. जाताना कोणत्या गाडीवर जायचंय? काय? जाताना कोणत्या गाडीवर जायचंय?
याच आपल्या जुन्या ही जुनी गाडी, ती नवीन गाडी.
आणि ती ola ola ती कसं काय खांद्यावर घ्यायची काय उचलून? मी येऊ वर?
गाईज, हे बघा, हे आमच्या मॅडम, हे रायकर साहेब, पवन साहेब. गाडी ओनर मागून आले आणि सर्व मित्रमंडळी आधी येऊन बसले शोरूमला. आता आम्ही शोरूममध्ये आहे आणि हे बघा इकडे ही आहे pro गाडी आणि ही आहे एक्स आणि आपली गाडी आहे का ही खालून खालून वरती येते गाडी. इथं वरती थोडं मित्रांची इच्छा आहे सेलिब्रेशन करायची, सेलिब्रेशन करू आणि नंतर घेऊन जाऊ. तशी तर आली गाडी परवाच्या दिवशीची आहे, पण आज आज घ्यायची होती. आम्हाला खूप सपोर्ट केला आमचे जाधव साहेब परभणीकरांनी. स्टाफ खूप चांगला आहे. शोरूम आहे कर्वे रोडवरती. काय दोन मेंबर चुकलेले आहेत, ऋषी आणि दत्त आले. ते कुठे गेले? तिकडून डेक्कनवरून निघाले आणि डायरेक्ट स्टॉपच्या पुढे गेलेत. त्याला म्हटलं तर मी पेट्रोल पंपापासून युटर्न, त्यांनी काय घेतलं नाही वाटतं, समोर गेले ते, समोर गेले. सर्व पूजेचं साहित्य वगैरे आम्ही आणलेलं आहे. बॅग कसं वाटतंय आज?
मी फोन घेऊन जाणार आहे आता.
गाडीसाठी आले नाही, फोनसाठी आले.
समजी दुनिया स्वार्थी, कोणाला काय पाहिजे तर कोणाला काय पाहिजे. आपण आलो गाडीसाठी, कोणी आले फक्त फोनसाठी.
मी फोनसाठी आले, त्यांना सांगूनच आलते मी की मी फोनसाठी आले बाबा.
तर काही आपण किती 27 तारखेला बुक केली होती ना गाडी? 27 तारखेला गाडी आम्ही सायंकाळी बुक केली होती. ऑफर आहे होती, एकाएकीच झालं ते पूर्ण सरप्राईज होतं, मात्र ते हे झालं माहिती आहे का.
तुम्हाला माहिती होतं? मला सांगितलं नाही.
तर हे आमचे जाधव साहेब यांनी आम्हाला खूप सहकार्य केलेलं आहे आणि आता पण ते आम्हाला सहकार्य करतात.
मला माहिती झालं काल.
हे आपल्या नांदेडकडीलच आहेत, ते परभणीचे. काय जाधव साहेब, तुमच्याकडून काय आम्हाला काही नवीन काही गिफ्ट वगैरे गाडी घेतोय? आम्हाला वाटलं तुम्ही जरा ॲक्सेसरीज दिल्या तर बरं होईल. काय साहेब, ॲक्सेसरीज फ्री दिल्या तर बरं होईल आम्हाला.
काय म्हणला? ॲक्सेसरीज नाही ना, ola कंपनी ॲक्सेसरीज देत नाही. डीलरशिप असती तर तुम्हाला दिली असती.
बरं बरं. कुठे गेलते अरे तुम्ही?
हा हा कुठून
पुढे तुम्हाला इथून पेट्रोल पंपापासून युटर्न मारलं की घेतलं की? हां.
पेढा मला दिला नाही.
दोन बॉक्स आहेत ना त्याला.
मला भेटला नाही.
पेढा धरा ना मॅडमला.
पेढा मला नाही दिला.
आपोर आरोप करायचा नाही.
कोणी सांगितलं? पहिली गाडी तिच्यासाठी होती, ती खराब झाली, आता ही माझ्यासाठी गाडी.
टाळ्या वाजवा रे मॅडम. मामी आहे काय? मामी हा मामा. खाली न्यूज तर कुठं आता काढायचंच.
दत्त पाणी पाहायला देऊ त्या
दत्त नाही की देऊ ते कार्टा बरोबर उठलं शूटिंग झालं.
दत्ता इकडं बाय, इकडं बाय, इकडं बाय.
कोणता आहे? मोठं वाटतं आता.
आहे ना वन प्लसचा बस.
3 1+ आहे का?
तर गाईज, ही गाडी मला घ्यायची होती 2022ला, पण त्यावेळेस माझ्याकडे माझा विषय असा होता की माझ्याकडं त्यावेळेस ड्रायव्हिंग लायसन नव्हतं आणि पोलीसवाल्यांची मला समजा जास्त भीती वाटते. आणि हे 2 वर्षानंतर एक प्रकारचं स्वप्न म्हणलं तरी चालतंय. ola pro घ्यायची इच्छा होती, पण फॅसिलिटी तेवढ्या फक्त 2 फॅसिलिटी कमी आहे तिला, मग त्यामुळे ते 45,000 रुपये एक्स्ट्रा घालण्यात मला काय तेवढं बरं वाटलं नाही. तर आज फायनली 27 तारखेला गाडी बुक केली होती आणि आज आहे 2 तारीख. तशी आली होती 31 तारखेला आली होती ना, हां 30ला आली सायंकाळी, 31 1 2. मग आम्ही 2 दिवस मुद्दामून जे की मित्रमंडळीचा पेपर असल्यामुळं आम्ही हे केली नव्हती आणि आज फायनली गाडी हातात आलेली आहे. आणि जे इथल्या स्टाफचं जे मार्गदर्शन किंवा मग सपोर्ट म्हणलं तर आम्हाला एकदम छान सपोर्ट भेटला आहे. विशेष म्हणजे जाधव सर जे फायनान्सर आहेत ते पण. आणि आज गाडी घेऊन जातोय. त्यांना परवाच्या दिवशी आम्ही येऊन पण सांगितलं की आम्ही 2 दिवसांनी गाडी घेऊन जाणार आहे, तर 2 दिवस वेटिंग ठेवली होती आणि येऊन आज फायनली नेतोय, तर एकदम छान वाटतं. चला खाली घ्यावं ना. हां.
आवाज.